नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता या ठिकाणी अर्जुनने त्या बाईला आणलेलं असतं, जिचं ज्यूस सेंटर असतं, ती साक्ष देत असते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, नाही, यांचं स्टेटमेंट नाही लागणार तर मी सोडवू नाही शकत सायलीला. ज्याला सायलीने अटक केलेली आहे त्याच मुलाने जर कधी स्टेटमेंट दिलं तर मी सोडवू शकेल. तर आता इकडे मुद्दाम इन्स्पेक्टर अर्जुनला आता फिरवत असतो. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की खरंच जर कधी तुम्ही त्याने खरी साक्ष दिली, खरं बोलला तर तुम्ही सोडणार ना? तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणतात, अहो मी सोडेल, पण मग तुमच्या बायकोनेच त्याला लपवून ठेवलेलं आहे ना, तो कुठे कसा काय सापडेल तुम्हाला? तेव्हा आता अर्जुन म्हणतो, तुम्ही त्याची काळजी नका करू. तेव्हा आता अर्जुन चैतन्याला सांगतो की त्या मुलाला घेऊन ये. तेव्हा तो मुलगा येतो. तर आता हे पाहून इन्स्पेक्टरला थोडा धक्काच बसतो. तेव्हा तो मुलगा सांगत असतो, ह्या दादांनी ना मला त्या दीदीचा फोटो दाखवला, ते ताई खरंच खूप चांगल्या आहे, त्यांनी मला, मी रस्ता भरकलेला होता, मला काही सुचत नव्हतं, त्यांनी मला पाणी दिलं, बिस्किट दिलं आणि एका साईडला मला रस्ता क्रॉस करून दिला, असं तो सांगत असतो. त्यांनी मला किडनॅप वगैरे नाही केलं, पळवून नाही नेलं. आता हे सांगत असताना त्या ठिकाणी पोलीस म्हणतात, बरं बरं ठीक आहे. आता पोलिसांना काही हेच नसतं, पोलीस कारण आता घाबरलेला असतो, कारण मुलाची साक्ष भेटलेली असते. तर आता अर्जुनने सायलीच्या साक्षीदाराला आता घेऊन आणलेलं असतं. तर आता अर्जुन म्हणतो की हे बघा, हे झालं ना आता प्रूफ, तर आता मला माझ्या बायकोला बघायचं आहे, माझ्या बायकोला सोडा आधी. तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणतात की जा त्यांना घेऊन या. तेव्हा आता अर्जुन सायलीची वाट बघत असतो. सायली एकदम येताच अर्जुनकडे बघायला लागते. तेव्हा आता अर्जुन सायलीकडे बघतो आणि सायली अर्जुनकडे बघते, कारण तिलाही खूप आनंद झालेला असतो आणि त्यालासुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण त्याने तिला एक काय बरोबर प्रूफ करून सोडवलेलं असतं. तर मंडळी, आता पुढील भागात आपल्याला असं पाहायला मिळतं की आता सायलीला अर्जुन आता घरी घेऊन जातो. इन्स्पेक्टरची तर चांगलीच फाटलेली असते, कारण त्याने खोटं ठरवून आता अर्जुन परत जिंकलेला असतो. तर आता सगळेजण इथे जेवायला बसलेले असतात हॉलमध्ये. तर आता हॉलमध्ये जेवायला बसलेले असताना आता सायली घरी आलेली असते, तेव्हा कल्पना, पूर्णाई सगळे खुश असतात. प्रतापला सुद्धा खूप आनंद झालेला असतो, कारण सायली घरी आलेली असते. मात्र प्रिया तिच्याकडे रागातच बघत असते. कोणतेही प्लॅन करा, हे फिसकटूनच टाकते आणि हा अर्जुन काही ना काही पुरावा घेऊन फिसकटूनच टाकतात. तेव्हा आता कल्पना सगळ्यांना सांगते की पूर्णाईचा आणि माझा भागवत एकादशीचा उपवास आहे. तर आता हे सगळं तिथे अस्मिता आलेली असते दरवाजात, ते सगळं ऐकत असते. तेव्हा अस्मिता लगेच म्हणते, पण मी उपवास करणार नाही आहे, कारण मी आता माझ्या माहेरी आली तर मी भरपेट खाऊन आता मस्त एन्जॉय करणार आहे. तेव्हा आता अस्मिताला पाहून सगळेजण इतके खुश होतात, इतके आनंदी होतात, सगळे धावत धावत पळत पळत तिच्याकडे जातात. कल्पना तिला मिठी मारते. तर आता इकडे सगळे आनंदी असतात. तर आता अस्मिता आल्यावर ते सगळेजण खाली सोफ्यावर बसतात आणि गप्पा मारत असतात. तेव्हा आता अस्मिता म्हणते, मी आता पुढचे काही दिवस उपवास नाही करू शकत, कारण मला आता पुढच्या दिवसांमध्ये पौष्टिक खायचं आहे ना. तेव्हा आता सगळेजण एकमेकांच्या तोंडाकडे बघत असतात, कारण सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो की अस्मिता अशी काय बोलते आहे. तेव्हा आता कल्पना म्हणते, मला वाटतंय तसंच आहे ना. तेव्हा आता अस्मिता म्हणते हो. तेव्हा आता कल्पना म्हणते अरे वा, म्हणजे मी आजी होणार आणि तुम्ही दोघं मामा होणार, वा वा वा, खूपच छान गुड न्यूज. आता ही गुड न्यूज ऐकून आता सगळ्यांना खूप आनंद होतो. ऐकून आता सगळ्यांना खूप आनंद होतो. तर अर्जुन आणि अश्विनला सुद्धा खूप आनंद होतो. अर्जुन आता त्याचा आनंद गगनात मावत नसतो. तो आता अस्मिताला एकदम जवळ घेतो आणि तिला मिठी मारतो. गुड न्यूज ऐकून सगळे खुश असतात. तर आता दुसरीकडे प्रिया मुद्दाम किचनमध्ये जाते आणि त्या डस्टबिनमध्ये पिशव्या टाकत असते खाल्लेल्याच्या. तेव्हा ती डस्टबिन घेऊन येते आणि म्हणते पूर्ण आई, आई तुम्हाला माहिती काय, बघा डस्टबिनमध्ये ना कोणीतरी मुद्दाम उपवास मोडला आणि त्याचे कागद इथे रॅपर टाकून ठेवलेले डस्टबिनमध्ये, हे बघा. तेव्हा आता इकडे पूर्ण आईला आणि कल्पनाला खूप टेन्शन येतं की कोणी मोडला असेल, कोणी उपवास मोडणार नाही पूर्ण आई तर, आणि मी तर अजिबात उपवास मोडणार नाही. तेव्हा आता अस्मिता लगेच म्हणते की हा उपवास आहे ना सायलीने मोडला असेल. तेव्हा आता पूर्णाई आणि कल्पना सायलीकडे बघत असतात. तेव्हा आता सायलीला माहिती असतं की प्रियाचंच नाटकं असेल म्हणून. तेव्हा सायली म्हणते पूर्ण आई तुम्हाला असं वाटतं का मी उपवास मोडेल म्हणून? मला माहिती आहे त्या पिशव्या आहे ना प्रियानेच कचरापेटीत टाकल्या असतील, कारण तिला प्रूफ करून द्यायचं आहे की मी काहीतरी खाल्लं असेल आणि मी उपवास मोडला असेल म्हणून. तेव्हा आता सायली मुद्दाम प्रियाच्या रूममध्ये जाते आणि शोध घेत असते की खरंच ते प्रियाने खाल्लं आहे आणि तिनेच माझं नाव घेण्यासाठी त्याच्यामध्ये रॅपर टाकले. आता सायलीला प्रियाच्या रूममध्ये काहीतरी खाल्लेल्याचा भास होतो आणि म्हणजे दिसत असतं काहीतरी खाल्लेलं आहे आणि रॅपर वगैरे सगळे तिथे पडलेलं असतं, म्हणजे प्रियाने उपवास मोडलेला असतो. तेव्हा आता लगेच सायली म्हणते अस्मिताई आई इथे या, प्रियाच्या रूममध्ये या, हे बघा मी तुम्हाला दाखवते. तेव्हा सगळेजण पळत पळत येतात आणि बघतात तर काय की हे बघा हिने तर माझं नाव घेण्यासाठी म्हणजे माझ्या नावावर येण्यासाठीच तिने माझं नाव घेतलं खोटं बोलण्यासाठी आणि स्वतःचा उपवाससुद्धा मोडून टाकला, हे बघा हे खाऊन. तर आता हे पाहून आता अस्मिताला आणि प्रियाला मोठं टेन्शन येतं. अस्मिता आई म्हणते की खरंच प्रिया तू केलं आणि सायलीचं नाव घालते. तर आता हे पाहून आता पूर्ण आईला आणि कल्पनाला खूप मोठा धक्का बसतो. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.